नाशिकचा उल्लेख करत असताना कांदा हा प्रामुख्याने येतोच, म्हणजे उत्पादित कांदा उत्पादन करणारा एक प्रमुख जिल्हा म्हणून नाशिककडे बघितलं जातं.
हम्म. हम्म.
पण तिथं पण बरेचसे आंदोलनं होतात, बऱ्याच गोष्टी होतात, कांद्याला भाव मिळत नाही. वारंवार शेतकऱ्यांचा नाशिक भागात कुठला राजकीय नेता गेला की ते कांद्यावरच सुरू होतं. कांदा काय इम्पॅक्ट करतो बरं सर एवढा?
आता ऍक्च्युली बघा, म्हणजे ते कांदा म्हणतात की तुम्ही कांदा कापता त्यावेळेस ते रडतंय, म्हणजे त्या कांद्यातलं जे रडू येतं, मग तोच कांदा शेतकऱ्यांना हसवतो कधी जर चांगले रेट मिळाले तर, आणि तोच कांदा रडवतो कधी जर त्या शेतकऱ्यांना रे-, नाही रेट मिळाला तर.
रडू येत. हम्म.
पण मला असं वाटतं की आज मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तर कांद्याला रेट मिळाला पाहिजे का?
हम्म.
हा मिळालाच पाहिजे. कारण तुम्ही जर अर्बन एरियातला जर कस्टमर बघितला तर ज्यावेळेस तो मॉलला जातो त्यावेळेस बाकी सगळ्या गोष्टी, अ, तो करतो.
हम्म. हम्म.
हे करत असताना तिथं कॉस्ट मॅटर करत नाही. मग साधं तुम्ही आज बर्गर घ्या, आज तुम्ही पण तुम्हाला बर्गर घ्यायचा आहे, मग तिथं तुम्ही पिझ्झा बर्गर मागवता, त्यावेळेस तुम्हाला कॉस्ट वाटतंय की बाबा काही माझं दीडशे रुपयाचा आहे, तीनशे रुपयाचा आहे, पण कांदा पन्नास रुपयाच्या वर गेला की ते पब्लिक डोमेनमध्ये त्याची इतकी बातमी वाईट पद्धतीने येते की कांदा रडवायला लागला शहरी भागातल्या शेतकऱ्यांना म्हणजे लोकांना.
हम्म. विचार करत नाही तिथे. हम्म. हम्म.
आणि मग काय होतं की कांद्याची इकॉनॉमी, आता तुम्ही त्याच्यात दु-, उलटं बघा की मला एक घर दाखवा की त्या घरामधलं अन्न कांद्याशिवाय होत नाही. म्हणजे काही, काही, अं, धर्म म्हणजे काही ग-, काही ह्याच्यामध्ये कांदा थोडासा कमी खाल्ला जातो, पण म्हणजे कुठल्याही घरातलं जर जेवण असेल ते बिना कांद्याचं होत नाही.
हम्म, हम्म. होत, कांदा लागतो.
आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही नॉनव्हेज असेल तर नॉनव्हेजशिवाय कांदा म्हणजे कांद्याशिवाय तुमचं नॉनव्हेजच कंप्लीट होणार नाही.
हम्म.
मग त्याला एवढी मागणी आहे. मग त्या रेट कांदा रडवतो कधी म्हणतो, मग त्या कांद्यावरून राजकारण होतं, कांद्यावरून आंदोलन होतात, त्या दरावरून होतात.
हम्म.
आता तुम्ही कांद्याची जर अजून एक बाजू बघितली सोप्या भाषेमध्ये, अं, कांदाचे एक्सपोर्ट जर केलं तर कांद्याला चांगले बाजारभाव मिळतात.
हम्म.
त्याचं कारण असं की भारतातून कामानिमित्त इतर देशामध्ये स्थलांतरित झालेले भारतीय आहेत. उदाहरणार्थ सिंगापूरमध्ये पाच लाख पन्नास हजार हाच रिसेंटली डेटा आहे, पाच लाख पन्नास हजार भारतीय सिंगापूरमध्ये राहतात.
ओके. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर, अ, मलेशियामध्ये साधारणपणे बघितलं सत्तावीस हज-, सत्तावीस लाख भारतीय राहतात.
मलेशियामध्ये.
हा, पण मग हे जरी भारतीय कामानिमित्त तिकडे गेलेत, पण त्या लोकांचा जो एक ज्याला म्हणतो ना फूड टेस्ट जे आहे इंडियन ओनियनचे, तो तो एक्सपेक्टेडच आहे.
हम्म. हम्म.
तो आपल्या भारतीयांना तुम्ही कुठे जा, जगाच्या पाठीवर भारतीय म्हणून कुठं जा, महाराष्ट्र म्हणून कुठं जाईल, तर तुम्हाला तो कांदा पाहिजे, त्या कांद्याची टेस्ट पाहिजे. कारण की तुम्ही अपोजिट बघितला तर कांदा हा पेरिशेबल आयटम आहे.
हम्म.
म्हणजे कांदा तुम्ही जेवढा काळ वेळ तुम्ही त्याला साठवता तेवढं त्याचं डिग्रेडेशन चालू होतं, म्हणजे नाशवंत आहे कांदा.
हम्म. नाशवंत. ओके. हम्म.
असं नाही की तुम्ही एक वर्ष दोन वर्ष ठेवू शकता, जास्तीत जास्त बाबा कांदा आठ महिने आता जर शासनाने कोल्ड स्टोरेजमध्ये असेल किंवा त्याच्या कांदा चाळीमध्ये असेल तर ते जास्तीत जास्त किती राहू शकतं, आठ, आठ महिन्यापर्यंत त्याची शेल्फ लाईफ चांगली राहू शकते.
हम्म. हम्म. चाळ. हम्म.
कारण की तेवढं आपल्याकडं अजून ती टेक्नॉलॉजी तेवढी डेव्हलप नाही की बाबा कांद्याला ॲज it is तुम्ही प्रिझर्व करू शकता.
हम्म.
काही प्रमाणात आहेत, काही प्रमाणात वेगवेगळ्या राज्यामध्ये त्याच्या कांद्यापासून पावडर बनवून त्याचे कटिंग करून ड्राय ओनियन द्यायला लागलेत. पण तो ड्राय ओनियनचा इम्पॅक्ट जो फ्रेश ओनियनचा आहे ना तेवढा नाही आहे,
अच्छा, टेस्ट आणि ह्याच्यामध्ये फरक पडत असणार.
तेवढा फरक पडतोय. मग होतंय काय की हे जेवढे आपले भारतीय बाहेर गेलेत का राहायला, मग तिथं त्यांना एक्सपोर्टला डिमांड खूप आहे.
हम्म.
मग परत तिथंच येतं की अन्नधान्य आपल्याकडे इसेन्शियल आहे. इकडं बाजारामध्ये कांद्याचे भाव शंभर रुपयाच्या वर गेले की सरकार निर्यात निर्यात बंदी करतं.
हम्म.
आणि मग कधी कधी काय होतं की आता दोन डेटा वेगवेगळे आहेत बघा, दोन हजार तेवीस तेवीस चोवीस सॉरी दोन हजार बावीस तेवीसचा डेटा जर बघितला तर बारा हजार मिलियन सॉरी बारा हजार मिलियन मेट्रिक टनचा कांद्याचं उत्पादन झालं होतं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये,
बरं, ओव्हरऑल इंडिया आणि महाराष्ट्र.
इंडियामध्ये. हां, त्याच्या अपोजिटला जर बघितलं तर दोन हजार तेवीस चोवीसला फक्त आठ हजार मिलियन टन झालं, चार हजार डिफरन्स.
चार हजारचा डिफरन्स.
तर हा का झाला? तर मग दर कांद्याचे दर पडले की लागवड कमी होते, दर वाढले की लागवड जास्त होते.
हम्म. शेतकरी पण तेवढा हुशार झालाय की बाजारभाव बघून उत्पादन करायला लागले आता.
हा, मग ह्याच्यामध्ये काय होतं की त्यातला आता दोन हजार चोवीसचा डेटा बघा, त्याच्यामध्ये चार हजार मिलियन मेट्रिक चार हजार मिलियन मेट्रिक टनचा कांदा शासनानं रिझर्व ठेवला, त्यांनी स्वतः खरेदी केला आणि रिझर्व ठेवला. का तर बाजारभाव वाढले. तर मध्ये एक पाच वर्षापूर्वी जसं शासनाला जर कमी पडला तर शासन कांदा पाकिस्तानहून मागवतं, काही का हा कांदा इम्पोर्ट पण करावा लागतो जर हा पिकतो ना पिकतो.
पाकिस्तानमध्ये कांदा पिकतो का जास्त?
पण मग पाकिस्तानच्या कांद्याची ना आपल्या कांद्याची टेस्ट, मध्ये दोन तीन वर्षापूर्वी कांदा पाकिस्तानहून आला होता, मग त्यांचा लाल कांदा आणि आपल्या लाल कांद्यामध्ये फरक आहे.
हम्म. कांद्याचे किती प्रकार आहेत बरं?
दोन प्रकार आहेत.
हम्म.
म्हणजे ते आता तुम्ही जर कांद्याचे प्रकार असं नाही म्हणतायत, पण शेतकऱ्यांच्या भाषेत जर बघितलं तर तीन महिन्याचा कांदा आणि पाच महिन्याचा कांदा.
हा, शेतकऱ्यांच्या भाषेत सांगा. अच्छा.
तीन महिन्याचा कांदा का बाबा त्याचं उत्पादन कंट्रोलमध्ये येतं, म्हणजे तीन महिन्यात ते पीक संपून जातं.
हम्म.
आणि पाच महिन्याचा कांदा येतो जरा त्याचंही उत्पादन चांगलं येतं, पण तो पाच महिन्याचा कांदा टिकतो जास्त, म्हणजे कांदा काढल्यापासून एक आठ महिनेपर्यंत टिकवता येतो.
अच्छा.
फक्त त्याच्यामध्ये काही लोक असे आहेत अगदी त्याचं व्यवस्थित जर त्याचं हे केलं तर जास्तीत जास्त एक वर्षापर्यंत ते लोक ठेवतात, पण कांदा हा पेरिशेबलमध्ये जातो.
हम्म. महाराष्ट्रात कांदा कुठं कुठं जास्त पिकतो?
बेसिकली नाशिकमध्ये तर त्याच्यामध्ये नाशिक आहे, पुणे आहे, सातारा आहे, हे तीन जिल्ह्यामध्ये जास्त होत आणि अहमदनगर.
हम्म. हम्म. म्हणजे काय त्याचं पर्सेंटेज मध्ये कसं हे कराल की भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये?
सर महाराष्ट्रात तसं जर बघितलं तर समजा उदाहरणार्थ आपण मे बी मी चुकीचं असेल, आत्ता जो गेल्या वर्षी तुम्ही तुम्हाला डेटा सांगितला आठ हजार मिलियन मेट्रिक टन कांदा जो दोन हजार तेवीस चोवीसला उत्पादन झाला, त्यामधले जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के कांदा आपण कॉन्ट्रीब्यूट करतो.
हम्म.
आणि आपला जो कांदा साऊथला जातो, म्हणजे साऊथ म्हणजे कांदा आपला एकमेव असा घटक आहे की तो पूर्ण खाली साऊथला पण आपण सप्लाय करतो आणि त्याचबरोबर आपण बिहार आणि झारखंड या स्टेटला कांदा आपल्याकडून जातो.
ओव्हरऑल. हम्म. हम्म. जसं तुम्ही आता पाकिस्तानचा उल्लेख केला की पाकिस्तान देखील कांदा उत्पादनात आहे, दुसरा कुठला देश आहे?
बा बाकी बऱ्यापैकी चायना देशाचा का चायनाचा कांदा क्वांटिटीमध्ये जास्त येतो.
हम्म.
चायना हा मुबलक सप्लाय करतो, पण का चायनाच्या आणि आपल्या कांद्यामध्ये जर फरक बघितला ना तर आपल्या कांद्याला असं एक जो छिलका म्हणतो आपण, वरची लेअर सुटते, म्हणजे तो एक एक लेअर सुटतो.
हम्म. वरची लेअर. हां.
चायनाचा कांदा असं कट खट्ट येतो, तसं तुम्हाला कडक चाकून कापावा लागतो आणि मग त्याच्यामुळे त्याची टेस्ट जी आहे म्हणजे तो टाकून सुद्धा तो कांदा खाल्ल्याचा फील आहे तो चायनाच्या कांद्याला येत नाही की जेवढा आपल्या कांद्याला आहे जी टेस्ट आहे ती चायनाच्या कांद्याला येत नाही.
म्हणजे कडक. अच्छा. हं, हं.